आपण बनवणार आहोत भाकरी संग खायला किंवा चपाती संग खायला मस्त अशी कोसंबीर. तर चला ही जी एक रेसिपी बघूया आपण.
नमस्ते, मी मनीषा.
Manisha Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोसंबीर. तर त्यासाठी बघा काकडी घेतले त्या दोन, साल काढून स्वच्छ धुवून घेतले, किसून बी घेतले, गाजर घेतले ते बी किसून घेतले धुवून, कांदा घेतलाय, कांद्या पाती सकट घेतले आणि हे कांदा घेतलाय, टमाटो घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या त्याच्यात, कोथिंबीर घेतल्या, पुदिना घेतलाय, शेंगदाणा, दही. आता काकडी आहे ना कापून घेऊया बारीक अशी बारीक कापायची. आता कांदा कापून घेऊया बारीक, टमाटो बी बारीक कापून घेऊया, गाजर बी कापून घेऊया बारीक. आता हिरवी मिरची बी कापून घेते, पात बी कापून घेते बघा, बारीक बारीक कांदा बी आहे त्याला. बघा सगळं कापून घेतलेलं आहे. आता बनवायला सुरू करूया. बॉल घेतले बघा, त्याच्यात टाकूया गाजर, टमाटो, काकडी, हिरवी मिरची, कांद्याची पात, कोथिंबीर, पुदिना, दही टाकूया. एक वाटी घेतले बघा, अर्धी वाटी शेंगदाणा, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साखर. आता मिक्स करून घेऊया.
बघा मिक्स करून घेतले. आता खाण्यासाठी तयार आहे आपलं कोसंबीर. मस्त झाले, नक्की करून बघा तुम्ही बी. बघा मस्त झाले कोसंबीर. आणि करून बघा, व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. शेवटपात्र व्हिडिओ बघण्यापाय तुमचं सर्वांचं धन्यवाद.